मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावताय मग जाणून घ्या नियम, आयुष्यात मिळेल यश, कीर्ती, धन, धान्य. शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व आहे. यंदा शारदीय नवरात्र 3 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत 9 दिवस देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. मान्यतानुसार देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व संकट आणि समस्या दूर होतात. नवरात्रीत तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर हे नियम नक्की लक्षात ठेवा. अखंड दिवा लावण्याचे नियम. नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. 9 दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत असे म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझवणे अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजे ती एकदा जळली की ती पुन्हा वाटता येत नाही, ती विझू देऊ नये. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा आणि कुलदेवताचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याशिवाय कुलदेवता आपल्यावर लवकर प्रसन्न होते असे शास्त्रात मानले गेले आहे. तसेच माता देवीच्या कुटुंबावर आशीर्वाद राहतो आणि सर्व कामात आणि यश येते, सुख समृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रचलित केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असाही समज आहे. तर नक्की मनोकामना पूर्ण होतातच. जर काही कारणाने अखंड दिवा विजत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विजत असेल तर अशा स्थितीत अखंड दिवा करणे शुभ मानले जात नाही. दिवा पुन्हा पुन्हा विझणे अशुभ मानला जातो. परंतु सर्व सावधगिरी बाळगूनही जर अखंड दिवा विजत असेल तर माता देवीची क्षमा मागावी आणि दिव्याला हालू देऊ नये. शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विझला तर त्यात पुन्हा वात टाकू नका. अखंड दिवा लावताना वात मोठीच ठेवावी. नवरात्रात अखंड दिवा संपूर्ण 9 दिवस राहिला पाहिजे एवढी वात ठेवावी आणि तेलही मोहरीचे तेल वापरावे, तिळाचे तेल वापरावे. शास्त्रानुसार अखंड दिवा जळत जर राहिला तर देवी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि शुभ मानले जाते. 9 दिवस आणि नवरात्र संपल्यानंतरही दिवा सतत जळत असेल तर तो फुंकून किंवा इतर कोणत्याही कारणाने विझवू नका. त्यापेक्षा दिवा आपोआप विझू द्या. अखंड दिव्यात वात महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे आधीच लांब आणि मोठी वात बनवून ठेवावी. ज्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित केला जातो तेथे नकारात्मक शक्ती राहत नाही, निगेटिव्ह ऊर्जा राहत नाही, सतत कटकट भांडणं होत नाही. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात सुख समृद्धी आणि व्यापारात लाभ होतो. अखंड दिवा लावल्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो. गाईच्या तुपात अखंड ज्योती पेटवल्याने घरातील वातावरण जंतुमुक्त होऊन निगेटिव्ह ऊर्जा दूर होतात आणि नकारात्मकता दूर होते. तसेच घरात शुद्धतेचे वातावरण असावे. रोज गोमूत्र शिंपडावे. तसेच मोहरीच्या तेलाचा दिवा अखंड लावावा. लावल्यास घरात सुख समृद्धी शांती प्राप्त होते आणि आपल्या मुलांची यश कीर्ती वाढते. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. शालिनी भक्ती सागरवर ते सुद्धा माझं चॅनल आहे, तिकडे 1 ते 13 अध्याय सप्तशतीचे आलेले आहेत मंगळवारी. तर तिकडे त्या चॅनलला सबस्क्राईब करून 1 ते 13 अध्याय सप्तशतीचे ऐकण्याचे करावे. जय माता दी.